मित्रांनो, रागाच्या भरात माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठल्या थराला जाऊ शकतो, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजचा हा एपिसोड. सुनील कोळी वय वर्ष छत्तीस आणि छायाताई वय वर्ष एकोणतीस यांचा विवाह होऊन बरीच वर्ष लोटली होती आणि त्यांचा जो संसार होता तो ठीकठाक चालू होता. उदरनिर्वाह इतका चांगला होत नव्हता आणि त्यामुळं काय झालं की या सुनील कोळीला मित्रांनो नको ती संगत जोडली गेली, नको ते मित्र त्याने जोडून घेतले, त्याला फ्रस्ट्रेशन आलं आणि या फ्रस्ट्रेशन मधूनच त्याला लागलं दारूचं व्यसन. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आज आपण जी सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे नदी पात्रात तरंगले मृतदेह. मित्रांनो, काय भानगड आहे ही समजून घेण्यासाठी हा जो एपिसोड आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दारूचं व्यसन हे माणसाला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतं आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये असलेले जी काही मंडळी आहेत ही त्या मंडळींना हे कुठपर्यंत घेऊन जात जाऊ शकतं हे आज आपण पाहणार आहोत या एपिसोडमधून. मित्रांनो, ही जी सत्य घटना आहे ती धुळ्यामधली आहे. तर हा जो सुनील याला दारूचं व्यसन लागतं आणि या व्यसनासाठी या पठ्ठ्याकडे पैसे पाहिजेत ना, कारण घरची परिस्थिती अगदी जेमतेम असते, तर दारू पिण्यासाठी या पठ्ठ्याकडे पैसे नसायचे. बरं, दररोज दारू प्यावे लागायची आणि मग हा पठ्ठ्या आपल्या बायकोकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी करू लागला. आता मला सांगा की कुठली पत्नी आपल्या नवऱ्याला दारू पिण्यासाठी पैसे देईल? नाही देऊ शकत. एखादं चांगलं काम असेल तर ठीक आहे, परंतु या वाईट कामाला, व्यसनाला कुठली पत्नी पैसे देणार? बरं, या बिचारीच्या दारात काय पैशाचं झाड लागलेलं नव्हतं, किती पैशाचं झाड हलवणार आणि याला दारू प्यायला पैसे देणार. अतिशय हलाखीची परिस्थिती होती आणि या परिस्थितीमधून त्यांना उपजीविका करायची होती, उदरनिर्वाह करायचा होता. त्यामुळं या बिचारीकडे, या छायाकडे नवऱ्याला दारू पिण्याला पैसे देण्यासाठी नव्हते.
बरं, यांच्या पदरामध्ये दोन छोटी छोटी मुलं होती. कार्तिक हा पाच वर्षाचा मुलगा होता आणि चेतना ही तीन वर्षाची मुलगी होती. हे छोटे छोटे चिमुकले, यांचा उदरनिर्वाह करणं गरजेचं होतं, यांचे लाड पुरवणे गरजेचे होते, कारण ते खूप लहान होती. बरं, हे करायचं सोडा, पण हा सुनील दारूच्या आहारी गेला. त्यामुळं अनासये या मुलांची देखभाल करणे ही ह्या छायाच्या डोक्यावर येऊन पडली मित्रांनो. त्यामुळं ती काबाड कष्ट करून या मुलांना कसं तरी जगवत होती आणि एकीकडे नवरा मात्र दारूच्या व्यसनाच्या नादापायी अख्खं सगळं गमावून बसला होता. मित्रांनो, या व्यसनामुळे तो फ्रस्ट्रेशनमध्ये गेला होता हे मी तुम्हाला सांगितलंच. आणि दारूच्या दारूसाठी बायकोकडे पैशाची मागणी वारंवार होऊ लागली, बायको पैसे देत नव्हती आणि त्यामुळं घरामध्ये वारंवार नवरा बायकोंमध्ये वाद निर्माण व्हायला सुरुवात झाली. अनासय ते बरोबरच आहे, कुठलीही बायको पैसे देणार नाही. आणि हे वाद निर्माण होता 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 याच्या डोक्यामध्ये बरंच काही काही साठलं. याचा मेंदू योग्य दिशेने कामच करत नव्हता मित्रांनो, कारण तो दारूच्या आहारी गेलेला होता. अगदी विचित्रपणे हा सुनील वावरत होता, वागत होता आपल्या बायको बरोबर, आपल्या मुलांबरोबर. का तर या दारूच्या व्यसनापायी. हे दारूचं व्यसन सुटण्यासाठी बायको छाया असेल किंवा इतर नातेवाईक असतील, तिचे नातेवाईक असतील, त्याचे नातेवाईक असतील, या सर्वांनी या सुनीलला खूप काही समजावून सांगितलं मित्रांनो. पण याचं दारूचं व्यसन काही सुटेना. आयुष्याशी सामना करता करता तो हरला होता. हा सुनील आयुष्याशी सामना करता करता त्याने हार पत्करली होती, तो हरला होता आणि म्हणूनच तो या व्यसनांच्या आहारी गेला होता. घरामध्ये पैसे आणण्याची ताकद नव्हती, कदाचित काम करण्याची शारीरिक ताकद नसेल, सगळ्या बाजूने तो अगदी हरलेला होता. आणि या हारे हरलेल्या अवस्थेमध्येच तो दारूच्या आहारी गेलेला होता. आणि अखेर तो दिवस येऊन ठेपला, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या दिवसांनी या कुटुंबातील जे काही सभासद होते या सभासदांपैकी काही सभासदांचा किंवा एका सभासदांचा आज अंत होणार होता. मग तो कुणाचा अंत होणार होता? सुनीलचा की छायाचा की या दोन चिमुकल्यांचा?
ते आता आपल्याला पाहायचं या व्हिडिओतून. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो, या सुनीलने पुन्हा आपल्या बायकोबरोबर वाद घातला की मला दारू पिण्यासाठी पैसे दे म्हणून. परंतु या छायाने त्याच्या बायकोने पैसे दिले नाही. प्रचंड वाद झाला त्यांच्यामध्ये आणि या वादातूनच या सुनीलचं डोकं अगदी घोंगावून गेलं. डोक्यामध्ये अगदी गरगर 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 काहीतरी फिरायला लागलं. प्रचंड राग आला त्याला आणि या रागाच्या भरातच या सुनीलने हे आपले दोन चिमुकले होते, कार्तिक आणि चेतना, या दोन्ही मुलांना घेतलं आणि त्याने घराच्या बाहेर निघून गेला तो. म्हणजे थोडक्यात काय, तर घर सोडलं. आता हिला काय वाटलं, छायाला वाटलं की रागाच्या भरात हा मुलांना घेऊन गेलाय कुठेतरी, येईल राग उतरल्यावर परत. आणि यामुळं ती आपल्या बिनधास्तपणे निर्धास्तपणे ती आपलं जे काही दररोजचं काम होतं त्या कामामध्ये व्यस्त झाली आणि हा सुनील आपल्या दोन चिमुकल्यांना घेऊन घर सोडून बाहेर पडला. इकडे छाया तिचं रुटीनचं काम करते आणि इकडे सुनील या दोन चिमुकल्यांना घेऊन बाहेर पडला आणि तो जवळच असलेल्या तापी नदीच्या किनाऱ्यावर जाऊन पोहोचला. याच्या डोक्यामध्ये सैतान घुसला होता. मित्रांनो, ही दोन मुलं, पाच वर्षाचा कार्तिक आणि तीन वर्षाची चेतना, हे दोन चिमुकले, यांना काय माहित हो पुढे काय होणार आहे ते. तर बाप आपल्याला घेऊन आलाय नदीच्या किनारी, म्हणून ही अगदी बिनधास्त मुलं होती, कारण तुमच्या पाठीमागे त्यांच्या पाठीमागे बाप नावाचं एक वादळ होतं. परंतु हे वादळ आता विचित्र दिशेने घोंगावू लागलं होतं. प्रत्येकाच्या पाठीमागे एक बाप असतो, एक आई असते आणि त्यातला बाप म्हणजे एक खरा आधारस्तंभ असतो. आणि त्याप्रमाणे या चिमुकल्यांनी अत्यंत विश्वास टाकून या बाप नावाच्या वादळावर हे नदीच्या किनाऱ्यावर आले होते, परंतु हे वादळ उलट घोंगावू लागले होते. मित्रांनो, या सुनीलने रागाच्या भरात या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीच्या किनाऱ्यावर येऊन तापी नदीच्या पात्रामध्ये फेकून दिलं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. एका निर्दयी बापानं आपल्या दोन चिमुकल्यांना नदीमध्ये टाकून त्यांचा अंत केला. मित्रांनो, असं कधी ऐकलं नसेल तुम्ही, पण ही सत्य घटना आहे. दारूच्या व्यसनापायी ह्या निर्दयी बापानं आपल्या मुलांचा अंत केला. छोट्या छोट्या मुलांना नदीच्या पात्रात ढकलून दिलं. अरे कसं रे बाबा, तुला काहीच वाटलं नाही, कसं तुझं काळीज धडधडलं नाही रे.
काळजावर कसा दगड ठेवला तू आपल्या मुलांना ज्या वेळेला नदीत टाकत होता त्यावेळेला तू कष्टाने अतिशय लाडाने तू सहा सहा वर्षाची तीन तीन वर्षाची ही मुलं केली आणि या मुलांना निर्दयी बापा तू नदीत टाकून देतोस आणि त्यांचा अंत करतोस. काहीच कसं वाटलं नाही तुझ्या मनाला रे? तुला दारू एवढी प्रिय होती मुलांपेक्षाही? या दोन चिमुकल्यांचा नदीच्या पात्रामध्ये मृत्यू झाला, हे वास्तव सत्य आहे. परंतु ह्याच्या पाठीमागे जर आपण थोडीशी सुनीलची सायकोलॉजी जर बघितली किंवा एकूण परिस्थिती जर बघितली तर मित्रांनो, सुनीलला आज गरज होती ती कशाची? एखाद्या सायक्रेटिस्टची गरज होती किंवा काउन्सिलिंगची गरज होती. मित्रांनो, याच्यातून नक्की सुनील बाहेर पडला असता. जर काउन्सिलरकडे या सुनीलला नेलं असतं तर याच्यातून तो नक्की बाहेर पडला असता किंवा व्यसनमुक्ती केंद्रामध्येही त्याला दाखल केलं असतं तर या घटनेतून, या व्यसनातून सुनील बाहेर पडला असता. सुनीलला उगाचच हे व्यसन लागलं नव्हतं, त्याची मजबुरी होती. तो कुठंतरी आयुष्यामध्ये हरला होता म्हणून त्याने हे व्यसन लावून घेतलं होतं मित्रांनो. परंतु याच्यामधून तो शंभर टक्के बाहेर पडला असता जर व्यसनमुक्ती केंद्रामध्ये तो गेला असता, काउन्सिलिंग केलं असतं तर. परंतु मित्रांनो, हे सगळं करण्यासाठी लागतो तो पैसा, आणि हा पैसा सुनीलकडे नव्हता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की आजूबाजूला त्याच्या शहाणी माणसं नव्हती की जो हा ग्रामीण भागामध्ये हा विचार करू शकेल की बाबा हे असं असं झालेलं आहे तर याला काउन्सिलरकडे आपण घेऊन जाऊया, किंवा काउन्सिलिंग जर केलं, व्यसनमुक्ती केंद्रामध्ये ठेवलं तर याच्यातून माणूस बाहेर येऊ शकतो. याच्यावर विश्वास न ठेवणारी मंडळी या सुनीलच्या आजूबाजूला होती मित्रांनो. आणि ग्रामीण भागामध्ये हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असं होतं. काउन्सिलरकडे जाणं म्हणजे वेड्यांच्या डॉक्टरकडे जाणं असंच काहीतरी या ग्रामीण भागामध्ये समजलं जातं, म्हणून शक्यतो काउन्सिलिंग करणं ग्रामीण भागामध्ये टाळलं जातं. पण जसं तुम्हाला थंडी ताप आला, जसं तुमचं डोकं दुखलं, जसं तुम्हाला एखादी जखम झाली त्यावेळेला तुम्ही डॉक्टरकडे जाता, एखाद्या अवयवाला जखम झाली तर त्या अवयवासाठी मग डोळे असतील, कान असेल, नाक असेल, त्याच्यासाठी तुम्ही त्या डॉक्टरकडे जाता. मग बाबांनो, अशा अवस्थेमध्ये तुम्ही मेंदूच्या डॉक्टरकडे जायला का घाबरता?
नक्कीच आपल्या मेंदूला डॉक्टरांची गरज असते, कारण आजचं जीवन एवढं धकाधकीचं आणि धावपळीचं आहे, त्यामुळे त्या मेंदूला रेस्ट देण्यासाठी, मेंदूला ठिकाणावर आणण्यासाठी त्या मेंदूच्या डॉक्टरकडे जाण्याची आपल्याला नितांत गरज असते. आज महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कमीत कमी ऐंशी टक्के लोकांना याची गरज आहे. मित्रांनो, जा काउन्सिलरकडे जा, आपला मेंदू स्थिर करा आणि मग आयुष्य जगा. मित्रांनो, ह्यातून एक बोध घेता येतो आपल्याला की व्यसनाच्या नादापायी आयुष्य संपतं, आयुष्य बर्बाद होतं, कुटुंब बर्बाद होतं. त्यामुळं वेळीच सावध राहा, स्वतःला जपा, आपल्या कुटुंबाला जपा आणि हात जोडून विनंती की व्यसनाच्या जास्त आहारी जाऊ नका. मित्रांनो, आता इथेच थांबतो. मी येतोय लवकरच तुमच्या समोर एक नवीन सत्य घटना घेऊन येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.